हाय हॅलो नमस्कार, मी कविता मराठी मॉममध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त मजेत असाल आणि आपलं जे नवीन वर्ष सुरू झालेलं आहे ते छान एन्जॉय करत असाल. तर आपल्या घरी आता गुरुवारचं उद्यापन आहे, त्यासाठी आपल्याला घर स्वच्छ ठेवणं तर खूप आवश्यक आहे. त्यासाठी ज्या काही छोट्या मोठ्या गोष्टी लागतात त्या आपण करत असतो. इथे मी कोमट पाणी घेतलेलं आहे, त्यानंतर इथे सर्फ टाकलं, थोडंसं हँडवॉश टाकलेलं आहे आणि डेटॉल टाकलेलं आहे. आणि घरातली जितकी काही तोरणं होती ती सगळी काढून घेतलेली आहे आणि ती चांगली भिजत ठेवते मी इथे. निदान एक ते दोन तास तरी छान कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवली जातात आणि ती पटकन स्वच्छ होतात, असं काही जास्त वेळ लागत नाही. आता इथे मी त्याला थोडंसं जर रब केलं असतं ना तर तेच पटकन निघतं, पण मला सवय आहे की मी असं थोडंसं मुरत ठेवते आणि ते जेणेकरून ती सगळी घाण आहे ती पाण्यामध्ये निघून जाते आणि मग ते स्वच्छ करायला बरं पडतं. त्यानंतर दोन पाण्यात आपण घेतले, दोन पाण्याने छान त्याला विसळून घेतलं तर मस्त आपले निघतात. आणि इथे मी आता कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवले सगळे जे काही वॉशेबल आहेत ते सगळे, कारण की घर आपल्याला नीटनेटकं स्वच्छ असणं किती छान वाटतं. त्यानंतर मी इथे किचनमध्ये आलेली होते आणि किचनमध्ये आज मी बनवत आहे चना मसाला खूप दिवसानंतर, कारण की आमच्या इथे सगळ्यांनाच आवडतं असं नाही, मला आणि माझ्या मुलाला जास्त आवडतं. आणि मग डब्याच्या वेळी म्हणा किंवा रात्रीच्या जेवणात म्हणा, जर आता थकून मागून आलेल्या व्यक्तीला जर असं काहीतरी त्यांचा नावडीचा पदार्थ दिला तर नाही चांगलं वाटत. त्यासाठी मग सकाळचा टिफिन झाला आणि हे रुटीनमध्ये नसलेले काम आता मी इथे करायला घेतले. तर आज आम्ही आमच्या दोघांसाठी म्हणजे दोघांसाठी मुलासाठी आणि माझ्यासाठी मस्त चना मसाला बनवते. त्यासाठी खूप मिनिमम साहित्य घेतलेलं आहे. कांदा, टमाटर, अद्रक लसणाची अद्रक लसूण घेतलेला आहे, कोथिंबीर घेतली आणि थोडंसं डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे. तुम्ही सुकं खोबरंही घेऊ शकता किंवा ओलं खोबरंसुद्धा घेऊ शकता, पण माझ्याकडे डेसिकेटेड कोकोनट आहे ना तर ते मला संपवायचं आहे. मला असं वाटतं की ते डेटच्या आधी संपलं पाहिजे, त्यासाठी मी जास्तीत जास्त त्याचा सध्या यूज करते जेणेकरून ते संपेल. त्यानंतर त्याचं छान मिश्रण वाटून घेतलेलं होतं मिक्सरमध्ये आणि मस्त त्याची पेस्ट तयार होते. खूप साध्या सोप्या पद्धतीने आपण बनवतो, असं नाही की खूप आधी चणे उकळून घ्या आणि मग फोडणी घाला. ही एक एकदम साधी सिंपल आणि पटकन होणारी पद्धत आहे आणि याच्यामध्ये ना सगळे मसाले छान एकजीव होतात, त्यामुळे याची भाजीसुद्धा चांगली वाटते कुकरमधली. तर इथे मी कुकरमध्ये राईचं तेल घेतलेलं होतं, छान गरम झालं, त्यानंतर फोडणी केलेली होती राई जिऱ्याची, कढीपत्ता टाकून आणि थोडीशी हिंगसुद्धा टाकलेलं होतं. त्यानंतर आपण जे वाटण वाटून घेतलेलं होतं ते छान आपल्याला मिक्स एकत्र करून घ्यायचं आहे आणि छान त्याला परतून घ्यायचं आहे चांगला त्याचा रंग, त्याचं तेल सुटेपर्यंत, जेणेकरून तो मसाला चांगला परतला जाईल, कारण की कांदा टमाटर हे सगळं कच्चं आहे त्यासाठी. आणि बघा त्याचा रंग पण छान येत होता. त्यानंतर सगळे जे काही आपले सुके गरम मसाले असतात ते सगळे टाकलेले आहेत. तुमच्या घरात जे असेल ते टाका. आणि मी कधीच कुठला chole masala वगैरे याच्यामध्ये यूज केलेला नाही, जे घरात बेसिक मसाले आहेत तेच टाकले. गरम मसाला पण जास्त नव्हता त्यामुळे तोही नाही टाकला जास्त, खडा गरम मसाला.
पण जेव्हा अशी घाईगडबडीची भाजी असते ना तेव्हा ती एवढी चांगली येते आणि कधीकधी खूप साग्रसंगीत तयारी करूनसुद्धा ती भाजी तेवढी चवीला लागत नाही. असं तुमच्यासोबत होतं का? मी तर हे खूप बेसिकमध्ये बनवलं होतं की चला बनवूया आणि मला पटकन बनवायची होती, कारण की आता शाळेतून मुलगा येणार त्यासाठी. तर ही पटकन बनणारी गोष्ट पण ती एवढी अप्रतिम झालेली होती की मस्त वाटलं खाऊन. तर अशा पद्धतीने मी तरी कुकरमधल्या भाज्या जर असेल ना तर अशा छान मऊसूत शिजल्या की चांगल्या वाटतात, पण ही गोष्ट प्रत्येकालाच आवडते असं होत नाही. त्यामुळे आमच्या घरी हे दोन तऱ्हेचे दोन लोकं आहेत, तर तसं काही ना काही आपण मॅनेज करतच असतो. त्यानंतर कुकर ठेवून घेतला, सगळं नीटनेटकं जितकं जागेवर ठेवता येईल तितकं ठेवून घ्या, म्हणजे किचन सुटसुटीत राहतं आपलं. त्यानंतर आता इथे मी कणिक मळून घेणार होते आणि आज आज ठरवलेलं होतं की असं जर आपल्याकडे छान ग्रेव्हीची भाजी बनवतोय ना तर आज आपण पराठे बनवूया वेगवेगळ्या पद्धतीने. तर पुढे मी तुम्हाला चार प्रकारचे पराठे दाखवेन की मी अशा अशा पद्धतीने पराठे बनवते. त्यामध्ये फिलिंग्स वेगवेगळ्या असतात, प्रत्येक वेळी काही ना काही आपण वेगळं करत असतो, कारण की मुलांच्या टिफिनसाठी पराठे हा अतिशय उत्तम उपाय आहे. कणिक छान मळून घेतलेली होती, ते ठेवून दिलं. त्यानंतर आपल्या कुकरच्या शिट्ट्याही मस्त होत्या, दोन ते तीन कुकरच्या शिट्ट्या झाल्यानंतर छान भाजी शिजलेली होती. पण कुकरच्या शिट्ट्या होत आहे, कणिक मुरते, आपलं ते जे काही आपण धुवायला टाकले ते छान भिजते, तोपर्यंत आपली इतर हाताखालची जी कामं असतात ना ती करून घ्यायची असतात. फक्त एकच काम केलं आणि ठेवून दिलं असं कुठलीच गृहिणी करत नाही, हे तर मलाही माहिती आहे. त्यानंतर मी म्हटलं चला आता मुलाचा खाना जरा नीटनेटका करूया, कारण की नाही म्हणता म्हणता मुलाकडे खूप जास्त कपडे झाले आणि त्याचं कारणही मीच आहे. मलाच असं वाटायचं की माझ्या मुलाकडे कपडेच नाही आहे, असं वाटायचं माझ्याकडे खूप जास्त कपडे आहे. पण जेव्हा आज त्याचा खाना नीट करायला घेतला तेव्हा कळलं की नाही, आता त्याच्याकडेही बऱ्यापैकी कपडे आहेत. म्हणजे तो कंप्लेंट तरी करणार नाही की मम्मा माझ्याकडे कपडे नाही म्हणून. तर आता यांचं ऑर्गनाईज करायचं म्हटलं ना की खरंच डोक्याला ताप येतो मला, कारण की हे मुलांचे कपडे आत्ता जरी मी लावले तरी निदान दोन दिवसानंतर परत जसेच्या तसे होणार आहे. तर सगळे मिक्स झालेले होते, तर त्यामुळे म्हटलं चला आपण जसं लहानपणी बाहेर घालायचे कपडे, घरी घालायचे कपडे, हे सगळं कसं छान व्यवस्थित मोकळं होतं आपलं, त्या पद्धतीने ह्याचे सुटसुटीत कपडे लावूया. आधीही तसंच होतं पण जरा जास्तच मिक्स झालेलं होतं. तर इथे बॉक्सचे ना ते शेल्फ असतात ते कट करून मी मध्ये टाकलेले होते, जेणेकरून दोन भाग होतील आणि त्यामध्ये तुम्ही ते स्टोरेज छान करू शकता. तर अशा पद्धतीने हे दोन बॉक्स आधी मी अरेंज करून बघितले त्या कपाटाच्या शेल्फमध्ये मावतात की नाही. त्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी करायला घेतलेल्या होत्या. तर जे आपण जास्त बाहेर घालून जातो ते कपडे एका बॉक्समध्ये ठेवले, कारण की आता मुलांच्या शाळा, ट्युशन्स आणि कोचिंग ह्या सगळ्यामध्ये ह्या सगळ्या कपड्यांचा काही यूज होत नाही, काहीच गरज वाटत नाही त्या कपड्यांची. तर ते एका बॉक्समध्ये ठेवले, ते काही वापरण्यात होणार नाही. आणि मुलं अशी जेव्हा कोचिंगला वगैरे जातात ना तेव्हा शाळेचा युनिफॉर्म घाला, मग कोचिंगचे कपडे घाला, त्यामुळे घरचे कपडे घालण्यात मुलांना वेळच मिळत नाही. मग आमच्या इथे असं होतं की तो शाळेतले कपडे घालून जातो, घरी आल्यावर कोचिंगचे घालतो आणि रात्री झोपायच्या वेळी नाईट सूट घालतो. मधले जे बरमुडे म्हणा, टी शर्ट म्हणा, हा प्रकार होतच नाही घालणं. तर म्हटलं चला हे याला सेटच करूया, म्हणजे हे निदान आठवड्यातून एक नाही तर दोन दिवसच निघतील. तर हा एक खणा मी केलेला होता क्लीन.
त्यानंतर ह्या दुसरा केलेला होता. तर यामध्ये मी त्याचे बरमोडे जे शॉर्ट्स असतात मुलांचे ते आणि टी शर्ट रोल करून उभे ठेवलेले होते, जेणेकरून त्याला जास्त जागा मिळेल आणि टी शर्ट सगळे मावतील त्यामध्ये. तर असे दोन्ही बॉक्स त्याचे छान सेट झालेले होते. चला आता आपण वळूया आपल्या मस्त असे पराठे करण्याकडे. तर तुम्ही कुठकुठल्या पद्धतीने करता, मी अशा चार पद्धतीने करते हे मला तरी माहिती आहे. मी हे अशा पद्धतीने करते. आणि पोळी लाटून घेतलेली आहे, त्यावर तेल आणि छान असं पीठ भुरभुरायचं आहे, जेणेकरून जे काही लेअर सुटणार आहेत ते छान सुटतील. तर ही एक अशी पद्धत मी आता <clears throat> बघितलेली होती, मध्ये कट करून असं गोल गोल करायचं आणि आपला छान असा पराठा लाटून घ्यायचा. माझ्या इथे एक ही चूक झालेली होती की पराठ्याला ना पीठ थोडंसं घट्टसर असावं, जेणेकरून तो लाटताना चांगला लाटला पण जातो आणि छान असा क्रिप्स क्रिस्पी होतो असा, असं म्हणतात ना त्याला कुरकुरीतपणा जो लागतो आपल्या पराठ्यांना, एकदमच लुसलुशीत नाही, तर तो तसा आवडतो आमच्या घरी. तर तसं हवा, पण तसं काही झालं नाही, कणिक जरा मऊसूदच झाली होती. तरी पण मी पराठे लाटले आणि मुलाला ते आवडले. आता त्याच्याकडे सुद्धा पर्याय काही नव्हताच की आता होच म्हणावं लागेल ना <laughs> असं. तर इथे आपण लहानपणी जसा पंखा बनवायचो त्या पद्धतीने हा एक पराठा मी लाटून घेते. हा पराठा सगळ्यात जास्त माझ्या घरी बनला जातो. खूप साधी सोपी पद्धत आहे आणि छान पटकन होते आणि याचे लेअर छान सुटतात त्यामुळे. तर असा एक गोळा तयार झाला आणि मग याला छानपैकी लाटून घेतलेला आहे. तर हा झाला दुसऱ्या नंबरचा पराठा. आता मी प्रत्येक पराठा तुम्हाला शेकून दाखवलेला नाही आहे, कारण लाटणे आणि परत शेकणे त्याच्यामध्ये कॅमेरा खूप जास्त फिरवावा लागत होता, मला नव्हतं जमत ते त्यासाठी. त्यानंतर इथे येते थर्ड. थर्डमध्ये बघा त्याचे बरोबर तीन पार्टच केलेले आहेत मी आणि अशा तीन पार्टमध्ये आपल्याला छान तेल लावून घ्यायचं आहे, पीठ भुरभुरून घ्यायचं आहे आणि मग त्यावर असं छान एकावर एक लेअर ठेवून तुम्ही हा पराठा लाटा. याचेही लेअर छान निघतात. म्हटल्याप्रमाणे कणिक थोडीशी माझी सैलसर झाली, थोडीशी घट्ट असायला हवी होती. तर हा एक पराठा आणि पराठे थोडेसे जाडसर असलेले अजून चांगले, एकदम पोळीसारखे आपण पातळ करत नाही. आणि बस मग दोन पराठे खाल्ले तरी मस्त पोट भरतं. आवडीची भाजी असेल तर जरा जास्त एखादा जाईल. तर इथे आपण जशी तेलाची पोळी करतो त्या पद्धतीने मी तेलाची पोळी करून घेतली होती, ती लाटून घेतली आणि मग पुढे बघा परत मी त्याला तेल आणि थोडंसं पीठ टाकलेलं होतं नेहमीप्रमाणे आणि मग त्याला गोल आपली पुंगळी जशी करतो ना तशी पुंगळी करून घ्यायची आणि मग त्याला रोल करून परत हा पराठा लाटायचा. हा पराठासुद्धा खूप छान होतो. यामध्ये फिलिंगमध्ये जर तुम्ही तिखट मीठ मसाले आपले भरले किंवा काहीच नाही तर पिझ्झा सिझलिंग जर भरलं ना तर आणि तूप लावलं तर ह्याने चव खूप जबरदस्त येते. माझ्या घरी जेव्हा काहीच नसेल आणि असं कंटाळा येतो जेव्हा आपल्याला की सगळ्या गोष्टी करण्याच्या, तेव्हा कणिक असेल आणि असे मस्त मस्त पराठे करते मी, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे दोन तीन फिलिंग्स भरून मुलांच्या आवडीचे आणि बस सॉर्टेड. म्हणजे काही जास्त टेन्शन घेण्याचंच काम वाटत नाही मला. आणि पराठे पण चांगले मुलांच्या हिशोबाने आणि आपल्याला पण छानच वाटतं मुलांनी काहीतरी छान हेल्दी खाल्लं. आणि हे मस्त तुपावर भाजून घ्यायचे होते. तर असे मस्त आमचे पराठे तयार झालेले होते आणि आजचा मेनू खरंच खूप छान झालेला होता. तर तुम्ही कुठकुठल्या पद्धतीने पराठे करता मला कमेंटमध्ये सांगा आणि ही माझी पद्धत तुम्हाला आवडली का तेही सांगा, किंवा अजून कुठल्या पद्धती असेल किंवा याच्यातलं काही चुकत असेल तर ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
मी नक्की सुधारण्याचा प्रयत्न करेन. आणि हा चना मसाला, मस्त गरमागरम पराठे आणि सलाड, बस यानंतर आपल्याला काहीच नको. आणि खरंच खूप छान झालेलं होतं, एकदा नक्की ट्राय करून बघा. तर हे सगळं जेवण झाल्यानंतर डायरेक्ट येते आता संध्याकाळची वेळ. जेव्हा मी पोळ्या लाटत होते तेव्हा ऐकण्यात आलं की अरे इकडून लाट, अरे तिकडून लाट. मी म्हटलं हिला कोण गाईड करते. बघितलं तर बापलेकीचं छान असं ट्युशन चाललेलं, ट्युटोरियल चाललं होतं की पोळी कशी लाटायची, कारण की ह्यांना खूप चांगल्या पोळ्या लाटता येतात, त्यामुळे हे तिला शिकवत होते. आणि गार्गी कधी पण पोळी इथे बसून लाटते. तिला म्हटलं किचनमध्ये चल, तर बोलते मम्मा किचनमध्ये खूप जास्त गरमी होते आणि मला घाम येतो, मी इथेच बसून लाटणार. आणि तिचं ते लाटणं बेलणं जे काय आहे आणि सोबत ग्लाससुद्धा होता. <laughs> तर मस्त बाईने पोळ्या लाटल्या नेहमीप्रमाणे. पण यावेळेस गाईड तिला पप्पाने केलं की अशीच्या अशी पोळी लाट, आणि ती खुश झालेली होती की मम्मा माझी पोळी झाली. त्यानंतर मंडे होता, तर मी मंडे मार्केटला गेले होते आणि हे बघा किती सुंदर सुंदर दिसते ना, असं पाहता क्षणी असं वाटतं की यार ह्याच्यातले एक दोन वस्तू तरी घेऊनच घ्याव्यात. आणि हे सगळं शंभर शंभर रुपयाला होतं. पण असं होतं ना की कधी कधी मनाला आवर घालणं गरजेचं आहे, कारण इतका सगळा पसारा घेतो आणि कधी घालणं होत नाही, तर ते थोडा रिस्की असतं. त्यासाठी मी मंडे मार्केटला आली होती, तिथे काही शूट केलं नाही, कारण इथे ना मोबाईल कोणीतरी पळवून नेईल अशी मला जास्त भीती वाटते, त्यामुळे मी शूट नाही करू शकत या मंडे मार्केटला, कारण की खूप जास्त गर्दी असते. त्यानंतर घरी आले, सगळं जेवण वगैरे सगळं झालं. आणि सगळ्यात महत्त्वाचं पहिलं काम म्हणजे ज्या दिवशी आपण जी गोष्ट आणतो ती त्या दिवशी तिथे सेट केली तर बरी पडते, जेणेकरून तुमचं एक तर ते जागा आहे ती मोकळी होऊन जाते, त्यानंतर तुमचं डोक्यातलं एक टेन्शन राहत नाही की अरे आपल्याला हे करायचं आहे. आणि त्यामध्ये अशा बऱ्याच गोष्टींचं नियोजन आपलं ठरत असतं की अच्छा एवढ्या भाज्या आहेत, यातली पहिली भाजी कुठली करायची आहे, या सगळ्या गोष्टींचं नियोजन आपल्या डोक्यामध्ये सतत सुरू असतं. त्यामुळे ह्या गोष्टी नक्की करत चला. थोडासा उशीर होतो, अर्धा तास लेट होणार तुम्हाला प्रत्येक तुमच्या रुटीनमध्ये, पण ही गोष्ट तेव्हाच्या तेव्हा केली तर बरी पडते आणि सगळं सॉर्ट असतात. आणि आता फळं आहेत तर फळं मस्त सीजनल फळांचा आनंद नक्कीच घ्या.
आणि जेव्हा आपण अशा मार्केट्समध्ये जातो ना, तिथे छोटे छोटे उद्योग करणारे खूप लोक असतात. मी ज्या काही वस्तू असतात त्या विकत घ्या, न बार्गेनिंग करता. तर मी आज गेली होती ना, तिथे एक म्हातारे काका बसलेले आणि ते पापड विकत होते. आता हे बघा, याची किंमत आहे वीस रुपये, याची पण किंमत आहे वीस रुपये. हे लसूण पापड आहे आणि हे मक्याचे पापड आहे. तर मी म्हटलं खूप चांगले आहे ताई, नक्की घेऊन जा. तर बघा याची चव कशी निघेल काय निघेल हा नंतरचा भाग असतो, पण आपण वीस वीस रुपये असे अफोर्ड करू शकतो आणि त्यांना मदत करू शकतो. तर त्यांचंही काही ना काही मार्जिन याच्यातून निघणारच आहे. पण मी खरं म्हणजे अशा हिशोबानेच घेतली होती. म्हटलं जर नाही काही चव लागली तर तांदळाच्या पापडासारखे लागेल, तिखट मीठ टाकून तर खाताच येईल, जेवणासोबत निघून जाईल. पण नाही, त्याची टेस्ट खरंच चांगली आहे. मक्याचे पापड प्रॉपर मक्याची टेस्ट देतात आणि हे आहे लसूण पापड तांदळाचे, तर त्याच्यामध्ये सुद्धा लसणाची टेस्ट आहे. म्हणजे कधी आपण विचार करतो की काय यांच्याकडे कसं घ्यायचं, काय घ्यायचं, कशाला घ्यायचं, कुठून घेत असेल, ठीक आहे. तसं पण आपण खूप साऱ्या गोष्टी अशा करत असतो किंवा आपल्या सानिध्यात असतात या सगळ्या गोष्टी, तर अशा गोष्टी करायला काही हरकत नाही. आता त्यांनी मेहनतीने कुठे ना कुठे बनवलेच असेल किंवा त्यांचंही त्याच्यामध्ये काही ना काही मार्जिन असणारच आहे, त्याशिवाय ते विकणार नाही. पण ठीक आहे ना, त्यांना तेवढी मदत म्हणायची आणि सोडून द्यायचं, पण चांगले निघाले हे तर नक्की सांगते. तर अशा मार्केटमध्ये खूप सारे छोटे छोटे व्यापारी असतात, न बार्गेनिंग करता त्यांच्याकडे विकत घ्या. आणि म्हातारे स्पेशली असतात खरंच, तेव्हा असं वाटतं की आपले आपल्या आईवडील किंवा आपल्या सासूसासरे खूप सुखी आहेत, समाधानी आहेत, असं काहीसं त्यांना करावं लागत नाही, ही एक चांगली गोष्ट आहे. तर असा मदतीचा हात नक्की असू दे. जास्त मी काही खूप मोठी ग्रेट नाही आहे, पण एक छोटीशी विनंती <laughs> बाकी काही नाही.
आणि हे बघा.
तर आता सामान वगैरे सगळं लावून झालं आहे आणि उद्या ते जे काही धुतलेलं आहे ते सगळं स्वच्छ करून एकदाचं लावून टाकते, म्हणजे आपलं घर चकाचक होणार आहे येणाऱ्या दिवाळीसाठी. येस.
आता मी हे बघा.
<laughs> आणि अजून एक गोष्ट दाखवायची राहिली, याची प्राइस किती असेल याची, एनी गेस? मी मी जेव्हा ऐकलं ना मी पण शॉक झाले, म्हणजे काय, हां, तर ह्याची प्राइस आहे फक्त वीस रुपये आणि हे वीस रुपयाच्या कानातले. पण बघा, जर याला आपण तीन ते चार वेळा जरी वापरले आणि आपण काय असं असे कानातले घालून एकदम आंघोळी वगैरे करायला जात नाही, आपण घालतो आणि काढून ठेवून देतो, त्यामुळे हे पॉलिश इतक्या लवकर तर काही जाणार नाही. पण जर ते तीन चार वेळा जरी घातले तरी वीस रुपये वसूल आहेत पूर्णपणे. किती मस्त डिझाईन आहे ही, अशी एक राजस्थानी टाईप असते ना ती डिझाईन, तशा टाईपमध्ये आहे. इथे पूर्ण जाळी आहे ह्याला आणि हा हा स्टोन आहे आणि हे मोती, आणि वीस रुपयाचे कानातले होते. मी ट्रायल म्हणून हा घेतला, पण असं वाटतं की घ्यायला पाहिजे. साडी गिडीवर किती चांगले वाटतात. आणि ग्रीन आणि रेड स्टोन आहे आणि त्या लेडीज पण तशाच होत्या, राजस्थानीकडच्याच होत्या त्या लेडीज. तर छान आहे डिझाईन.
त्यानंतर आपण जे काही सगळं स्वच्छ धुतलेलं होतं ते जागच्या जागी लावून घेतलं, जेणेकरून आपलं जे काही काम आहे ते कंप्लीट झालं. एक कामाला सुरुवात केली की त्याचा एंड झाला की आपल्या मनाला शांती वाटते. तर इथे हेच तोरणसुद्धा लावून झालेलं होतं, हे जे हँगिंग आहे ते सुद्धा लावून झालेलं होतं. आणि कसं दिसतंय ना, स्वच्छ झाल्यावर खूप चांगलं वाटतं, घर एकदम प्रसन्न वाटतं मला तरी. आणि त्यानंतर हे एक कप आहे, त्यावर वेदांचा फोटो आहे लहानपणीचा आणि त्याच्यामध्ये मी फ्लॉवर पॉट केलेलं आहे, कारण की ते तुटलेलं आहे त्याचं हँडल, ते काही यूज करू शकत नाही त्यासाठी. म्हणजे ज्याचा फोटो आहे तर फेकायची बिलकुल इच्छा नाही, त्यामुळे असं काहीतरी केलं मी. त्यानंतर हे घरातलं तोरण आहे आणि असे छान आपलं सगळं झालेलं होतं. तर असा होता आजचा व्हिडिओ, कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर कमेंट करा. चला भेटूया नंतर.